कुणाच्या सत्तेनं चालतो शरीर?
देवाच्या
महाराज हा विषय एक ठिकाणी मांडत होतो आणि भरगच्च मंडप भरलेला होता आणि एक नव्वद वर्षाचं म्हातार माझ्या समोर बसलं होतं. सत्तेचा विषय आला की समोरच आला माझ्यासमोर. ओ महाराज, कुणाला सांगताय सत्तेचं स्वप्न? माझ्या घरामध्ये नव्वद माणसाचं कुटुंब आहे, पण माझ्या सत्तेशिवाय तांब्या सुद्धा हलत नाही. म्हणलं आजोबा तुम्ही एकत्र कुटुंब असेल तुमचं? हो. कारभारी आहात चाल तुम्ही? हो. म्हणलं मग बसा खाली, तुमची सत्ता मान्य आहे म्हणलं, पण कुठंपर्यंत? घराचा उंबरा ओलांडला तुमची सत्ता, म्हणलं बसा खाली. तोपर्यंत गावचे सरपंच उठले, महाराज सगळ्या पावडेवाडीवरती माझी सत्ता आहे. म्हणलं मान्य आहे, पण तुमच्या सत्तेला मर्यादा आहेत. कुठंपर्यंत?
गावापुरती
नांदेडमध्ये गेले ना, बाजारात गुंड्या काढल्या, ओय तिकडं इकडं नाही, चला पुढं. तोपर्यंत आमदार साहेब उठले, महाराज सगळ्या उत्तर नांदेडवरती माझी सत्ता आहे, कारण मी आमदार आहे. म्हणलं मान्य आमदार साहेब, पण तुमच्या सत्तेला मर्यादा आहेत. म्हणलं तालुक्याची बाउंड्री संपली, तुमची सत्ता बसा खाली म्हणलं.
संपली. हॅलो.
हा, तोपर्यंत पालकमंत्री उठले. कोण आहे तुमच्याकडे पालकमंत्री? हा, गिरीश महाजन. महाराजन आले, महाराज सगळ्या नांदेड जिल्ह्यावरती माझी सत्ता आहे. म्हणलं महाजन साहेब मान्य आहे, पण तुमच्या सत्तेला मर्यादा आहेत. म्हणलं कुठंपर्यंत? जिल्हा संपला, म्हणलं बसा खाली. तोपर्यंत एकनाथ शिंदे साहेब उठले, महाराज सगळ्या महाराष्ट्रावरती माझी सत्ता आहे. म्हणलं मान्य आहे शिंदे साहेब, पण तुम्ही जर कर्नाटकमध्ये गेला तर येणेंद्रे इकडे काय काम आहे? म्हणलं मान्य आहे तुमची सत्ता, कुठंपर्यंत? राज्य संपलं, तुमची सत्ता संपली, बसा खाली. तोपर्यंत मोदीजी उठले, महाराज महाराष्ट्र असू द्या, कर्नाटक असू द्या, बिहार असू द्या, उत्तर प्रदेश असू द्या, सगळ्या भारत देशावरती माझी सत्ता आहे. म्हणलं मान्य आहे मोदीजी, पण तुमच्याही सत्तेला मर्यादा आहेत. तुमची सत्ता कुठंपर्यंत? जम्मू काश्मीरचा शिव संपली, बसा खाली. म्हणलं कारभाराची सत्ता कुठंपर्यंत? घरापर्यंत. सरपंचाची सत्ता कुठंपर्यंत? गावापर्यंत. आमदाराची सत्ता तालुक्यापर्यंत. कलेक्टरची सत्ता जिल्ह्यापर्यंत. मुख्यमंत्र्याची सत्ता राज्यापर्यंत. आणि राष्ट्रपतीची सत्ता. पण ऐका पुढचं, माझे तुकोबारायच्या भगवंताला शरण जायला सांगतात, त्या भगवंताची सत्ता कुठंपर्यंत? विश्व निर्मियले महर्षी देवा ते संस्थापिले, एकवीस स्वर्गाते धरिले, सत्ता मात्रे.
महर्षी देवा संस्था सर्व सत्ता मात्रे आपुलिया.
म्हणवणे पद सोडायचं नाही, पद सोडायचं नाही.
शरण जावे.
म्हणवणे हा, तू एका गावचा सरपंच असेल बेट्या, पण हा हा मला मुद्दा सांगायचा आहे. चला पुढे.
ऐसा जो समर्थू तो मी जगाचा नाथू आणि गगनायसा साक्षीभूतू तोही मी.
हा चा नातू ज्ञानोबर आहे. हा महाराज, अशी माणसं असल्यानंतर आमचं सोपं आहे. हा, पण अशी माणसं समोर असली की आमची पाचावर भागायचं पडत, कारण इकडं तिकडं जाऊन चालत नाही. निटोबा दिलेला असतो, त्या निटोबाच्या बाहेर गेले की म्हणतात महाराज. हा, हा, मला मुद्दा सांगायचा आहे, तुम्ही सर्व भाग्यवान आहात महाराज, अशी माणसं आपल्या गावात आहेत. पंच्याऐंशी वर्षाचे आमचे काका आहेत महाराज, ज्यांच्या घरी मी भोजन करून आलो का, बाळासाहेबांचे वडील, बरोबर? पंच्याऐंशी वय आहे महाराज, आणि अजून कीर्तनाला टाळ घेऊन ये. आता आमची आमचं पंच्याऐंशी वर्षात काय होईल याची मला तर गॅरंटी नाही बाबा, तुमचं काय असं
त्यातल्या त्यात हे त्याचं आवडता अभंग.
होय.
त्यातल्यात आवडता.
हा, मग आता त्यांनी खाऊ घातले म्हणलं त्यांचं ज्याची खावी पोळी. मला काय सांगायचं आहे मुद्दा लक्षात घ्या बाबानो. तुकोबारायांनी या ठिकाणी सांगितलं बाबानो, त्याच्या सत्तेशिवाय चालत नाही, म्हणून शरण जावी. चला पुढं एक शेवटचा मुद्दा तुमच्या समोर मांडतो. अपेक्षा सगळ्याला सुखाची आहे का दुःखाची आहे? राजे सुखाची, बरोबर? हा, आता आपण रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र, हाडाची काढ, रक्ताचं पाणी, बरोबर आहे? जन्माला आल्यापासून सुखासाठी प्रयत्न करतोय का दुःखासाठी?
सुखासाठी.
मिळालं का सुख? मिळालं का? बरं, आपल्याला नाही मिळालं जाऊ द्या, आपल्या बापाला, आपल्या आज्याला, मेला पंजा मेला, बाप मसनात गेला, देखत देखत नातू पंतू तुम्ही मी सगळीच त्या वाटायला लागलोय आपण महाराज, बरोबर आहे का नाही? हा, कोण आज जाणार आहे, कोण उद्या जाणार आहे, शंभर टक्के जाणारच आहे. अजून गेलेला मग तोपर्यंत काय केलं पाहिजे? सावध झालं पाहिजे. सावधून काय केलं पाहिजे? गाठोडं सांभाळलं पाहिजे. मग हे गाठोडं महाराज चोर डपूनच बसलाय, कधी तुम्हाला डोलका लागतंय, कधी आता जागा रे भाई न जागा.
जागा रे बाई नो जागा.
कामापुरता उतारा घ्यायचा. मला मुद्दा काय सांगायचा आहे बाबानो, तुकोबारायांनी सांगितलंय बाबानो, आजोबा गेले, पंजोबा गेले, बाप मसनात गेलं तरी सुखाची आमची भेट का झाली नाही? सुख मिळालं का आम्हाला? सुख नाही का? आहे, फक्त मार्ग माहित नाही आम्हाला. मग तो साधू संताकडे गेला. बाबानो सुख पाहिजे ना तुम्हाला? मोडून या वाटा, केला राजमार्ग, स्वल्प वाटे चला जाऊ, वाचे गाऊ.
सूक्ष्म दुस्तर चाले
महाराज सगळी साधनं करून थांबली. नाना साधनाच्या केल्या खटपटा, परित्यान पवती ओ याची आधार वंटा, जानो जाता जाणे घाली आड.
परियोगात
महाराज त्या साधकानं अनेक मार्गानं प्रयत्न केले पण सुख भेटलंच नाही त्याला. हा, सुख नाही असं नाही महाराज, सुख आहे, सुख आपल्या जवळच आहे. एक साधा प्रश्न सांगू का तुम्हाला? तुम्ही शेतकरी माणसं आहेत गोजू भाऊ, तुम्ही शेतकरी माणसं आहेत, तुम्ही धारा काढता का नाही? मग त्या धारा काढत असताना त्या कासेला एक प्राणी चिकटलेला असतो, काय नाव त्याचं? भिकून, गोचिड गोचिड गोचिड. मला माहित नव्हतं म्हणून महाराज तुम्हाला विचारलं. हा बरोबर आहे का नाही? हा, मला सांगा गजू भाऊ, त्या गोचिडापासून दूध किती किलोमीटर लांब आहे? किती किती? एक एक पडदा, एकच पडदा, बरोबर. तरी सुद्धा ती गोचिड दूध कधी पित? पितच नाही का? काय पित मग? रगात.
पाये पा दूध पवित्र आणि गोड, पाचेत या तो जरा आड, ते सोडून अशुद्ध
अशुद्ध.
मी त्याचा अर्थ सांगतोय, तुम्ही ओवी सांगा, मी अर्थ सांगतो. मला मुद्दा, मला तेवढं काय कळत नाही, लेकराला सांभाळून घ्या. मला मुक्त मुद्दा सांगायचा आहे. मग आता मला सांगा, कीर्तनात या, या गोचिडापासून देव किती लांब आहे? किती?
शाल दह्यामध्ये निराम.
तो का म्हणे होता ठेवा.